राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कसबा बावडा आणि लाईन बाजार परिसरात तणाव निर्माण करण्याचा समाजकंटकांकडून प्रयत्न सुरू असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. दी कसबा बावडा फाईल्स नावानं समाज माध्यमांवर व्हायरल झालेल्या पोस्टमुळं वातावरण तापण्याची भीती व्यक्त केली जात असून नागरिकांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली आहे.
कसबा बावडा आणि लाईन बाजार परिसर हा जातीय सलोखा आणि बंधुभावानं ओळखला जाणारा भाग आहे. मात्र अलीकडं काही समाजकंटकांकडून या शांततेला तडा देण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. सध्या समाज माध्यमांवर दी कसबा बावडा फाईल्स या नावानं पोस्ट व्हायरल होत असून त्यातून परिसरात तणावाचं वातावरण निर्माण होण्याची भीती आहे. या पोस्टमध्ये गेल्या काही वर्षातील वादग्रस्त घटनांचा उल्लेख करून एका समाजावर थेट आरोप करण्यात आले आहेत. त्यात दोन हजार तेवीस मधील लव जिहाद प्रकरण, शिवजयंतीत झालेला वाद, नवरात्रीतील वादग्रस्त स्टेटस, लाईन बाजारातील जागेवरून झालेला वाद, तसंच सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील दोन घटना नमूद करण्यात आल्या आहेत. यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जातीय तेढ पसरवण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप मानसिंग जाधव यांनी केलाय. त्यांनी या भडकाऊ पोस्टचा माग काढून संबंधितांवर तत्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसंच परिसरातील मंदिरं, धार्मिक स्थळं आणि ऐतिहासिक भागात पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्याची गरज आहे, असं मोहन सालपे यांनी सांगितलंय. यावेळी संतोष पाटील, अनंत पाटील, युवराज उल्पे, रमेश उल्पे, सुभाष जाधव, रुपेश पाटील, मिलिंद पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.